महायुतीबाबत कोणतेही संकेत आमच्या पक्षानं अद्याप दिलेले नाहीत. पालकमंत्री नितेश राणे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये जो निर्णय होईल तो निर्णय आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे. आम्ही विरुद्ध सर्वजण हाच कणकवली शहराचा इतिहास आहे. आगामी निवडणुकीच्या लढाईला खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमची सर्व टीम तयार असल्याचा विश्वास कणकवलीचे माजी नगराध्यक्ष Samir Nalavade यांनी व्यक्त केला आहे. भाजप संपर्क कार्यालयातील पत्रकार परिषदेत Samir Nalavade बोलत होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी नगरसेवक बंडू गांगण उपस्थित होते.
भाजप म्हणून तुम्ही स्व महायुती म्हणून लढणार की स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत पक्षाकडून, त्या संदर्भात काय भूमिका आहे?
हे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये आपली महायुती आहे, त्याच्यामुळे आम्हाला अजून काय संकेत असे आलेले नाहीत. सन्माननीय या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब या दोघांमध्ये जो निर्णय होईल तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, आम्हाला कणकवलीच्याच नाही तर जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
याचबरोबर महायुती जर झाली नाही तर महाविकास आघाडी महायुती न होता जर शिवसेना स्वबळावर किंवा ठाकरे शिवसेना व शिंदे शिवसेना एकत्र येऊन शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जी चाचपणी सुरू आहे त्या अनुषंगाने जर तुमच्या समोर आव्हान उभं केलं तर तुमची काय भूमिका?
नाही, महायुती होणार नाही तुमच्याकडून आम्हाला कळलं त्याच्याबद्दल आधी तुमचे आभार की आम्हाला अजून समजलं नाही आणि तुम्हाला समजलं. आणि जो निर्णय वरून येईल तो मान्य असेल. आणि आजपर्यंतचा कणकवलीचा इतिहास आहे की सर्वजण विरुद्ध आम्ही, त्याच्यामुळे जशी परिस्थिती असेल तसे निर्णय होतील. आणि त्या सर्व लढाईला आमचे सर्व टीम, इवन राणे साहेब आणि सन्माननीय पालकमंत्री साहेब हे सर्व तयार आहेत.